नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत बघा आपल्या नवीन एकदम व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही चाललोय आज जीवरला. जीवरला काय चाललोय तर तो तुम्हाला समजेलच पुढं. तर बघा इकडे रिया बसली, पुढं उभा राहिली, माग प्रज्ञा बघू शकता.
रिया. आणि मध्ये आमचा नवरोबा.
तर मित्रांनो, पेट्रोल टाकाय थांबलेलो, तर म्हटलं चला ब्लॉग तरी म्हटलं करूया स्टार्ट. तर मित्रांनो, मस्तपैकी प्रेम करत राहता आपल्यावर, असंच प्रेम करत राहायचं गाड्या, म्हणजे कसं आणखी नवीन नवीन कॉन्टेंट तुम्हाला बघायला भेटेल. तर चला मित्रांनो, जाऊया आता डायरेक्ट जीवरला. काय काय नाही ते तुम्हाला समजलं जीवरमध्ये गेल्यावर. तर चला मित्रांनो, असंच ब्लॉगला कंटिन्यू करा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन आहेत का ना, आता बघतात का नाही, त्याने फटाक दिसणं पहिलं सबस्क्राईब मारायचा गाड्या. डायरेक्ट व्हिडिओ टाकला की पोचला पाहिजे तुमच्यापर्यंत. तर चला भेटू डायरेक्ट जीवरमध्ये. तर मित्रांनो, आलोय बरं का जीवरमध्ये. बघा
रिया झोपली आमची.
गाडी म्हणलं की डायरेक्ट झोपणं असतं बघा इकडं.
पाणीपुरी खायची का?
बघू शकता इकडं कशासाठी आलोय आम्ही, बघितलं का?
पाणीपुरी खायची का?
तर आज ना रियाच्या म्हणजे आजी तिला गेली सोडून कुठे मुंबईला. तिला दिवसभर रडत होते. तिला म्हणलं थांब आईकडे जाऊ, लय समजावलं लय समजावलं. हे पण म्हणले चला येऊ आपण, म्हणले जीवरवर न पण जाऊन येऊ, आणि म्हणले येऊ काहीतरी खाऊन पिऊन. तर आलो इकडं पाणीपुरीच्या गाड्यावर. मग आता घेतो पाणीपुरी. आम्ही इथं काय खाणार नाही, डायरेक्ट पार्सल घेणार आहे आणि जाणार आहे. कितीला प्लेट आहे काय?
पाणीपुरी का? 25
25 रुपयाला दोन द्या मग.
पार्सल ना?
हा पार्सल.
होय, एक गोड घ्या, गोडमध्ये घ्या आणि तिखट मध्ये.
हा एक गोड मध्ये द्या आणि एक तिखट मध्ये द्या.
तुम्हाला गोड वेगळे देतो आणि तिखट वेगळं.
हा तिखट वेगळं. हा ओके ओके. काका बघू शकता, आम्हाला माहितीच नाही.
आई पण गेली, मग आली तुला. बरोबर.
हा बघितलंच नाही, लक्षच दिलं नाही. हा रागाई मित्रांनो, नातेवाईक होते बरं का आमचे, म्हणजे माझी बहीणच लागते.
कल्याण
दादा इकडे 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 बघ, तुला काय खायचं होतं? ए
गोलगप्पा खायचा होता ना?
इकडे बघ, तुला काय खायचं होतं?
गोलगप्पा खायचं होतं ना?
गाडीवरचा प्रवास म्हटलं ना तर नाही जमत मित्रांनो त्याला.
हो, गोलगप्पा खायला आलो बघ आपण. घ्यायचं का तुला कचोरी? घ्यायची का त्यातली?
25 रुपयाला प्लेट आहे बघा मित्रांनो. तर दोन पार्सल सांगितल्यात, एक गोड आणि एक तिखट.
त्यातली कचोरी घ्यायची का? हो का, आपण घेऊ. सुकी पुरी घ्यायची का?
तर तिकडे बघा ओके मध्ये बांधायला चालू आहे.
सुकी पुरी घ्यायची का? हा.
तर लय रडले रे, किती रडत होते,
ते पण अंग टाकून माझे केस ते ओढून चिमटा घेऊन.
लय लय राग आहे, एवढी एवढीशीच आहे पण लय राग आहे त्याला. तर बघा मित्रांनो ओके मध्ये पार्सल बिर्सल झालंय.
द्या. सुकी पुरी घ्यायची ना तुला? खायची ना सुकी पुरी? हा भैया, सुकी पुरी द्या.
बघा कसं आहे इकडं सुकी आहे, त्याला मसाला बिसाला द्या ना, बटाटा बिटाटा खातो नाही, मला मला द्या, आम्ही पण खातो एक एक.
हा.
हा सुकी पुरी घेते, तिला लय माहिती बरं का, पाणीपुरी खाल्ल्यावर सुकी पुरी.
बघ बघ की उठून बसले.
आपण कुठं खायचो का?
फडके हाऊस.
फडके हाऊसला एक नंबर. अशी एकदम प्लेट नव्हती देत ती, एक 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 करून द्यायची, तर खायला लय मजा यायची लग्नाच्या अगोदर बरं का.
एक एक करून. कशाच आहे ना बघ.
हो का, सुकी पुरी दिली आहे, मस्त आहे.
खाकी. तोड तोड जोरात. कडम. तोड की जोरात.
झोप येतच आहे.
पिल्लू. सोड सोड.
हॅलो, झोप येतच आहे. अवघड आहे. तर चला मित्रांनो डायरेक्ट घरी, घरी जाऊन बेत एक नंबर करतो बघा. तर म्हणलं चला फिरवून तर यावा. चला आता डायरेक्ट मित्रांनो भेटू घरीच. झोप येतच खातो या. तर मित्रांनो ऊसाचा रस दिसल्या बायकोला दम निघतोय बे. हा?
कोणाला? बायकोला का?
मग लगेच
मग आता खाऊ वाटल्यावर काय पिऊ वाटल्यावर काय करायचं?
पिऊ वाटल्या मग बोले काय का ना तिकडं. मस्तपैकी ऊसाचा दोन रस घ्यायला लावले, घेतल्यात मित्रांनो. आणि पार्सलच प्यायला नको येतं.
इथं नको, घरी. घरीच म्हणजे इथं नको.
हा घरी बस, कारण का बाहेर कसं आणि वेळ पण झाला ना, लय उशीर झालाय, गार पण लागतंय, त्यामुळे म्हटलं थंडी थंडी वारायच्या अगोदर आपल्या घरी गेलेलं बरं.
आणि गार पण लागतंय आता.
मस्तपैकी रस बीस घ्यायचं जायचं.
बघ रे बाहेर.
हा तर मित्रांनो आता येताना एक आपलं सबस्क्रायबर भेटलेलं बरं का, गाडीवरच होतो आम्ही, त्यामुळं काय असं चालू मध्ये काय व्हिडिओ काढायला जमलंच नाही मला.
काय म्हणलाय?
तर आम्ही असं चाललेलो पुढं, तर आम्हाला बघितलं की असं आलं आणि पाठीमागून म्हणलं तुमचं दररोज व्हिडिओ बघतो बरं का, आम्ही डेली व्हिडिओ बघतो तुमचं.
मी त्यांचं नाव म्हणजे विचारायचं लक्षातच नाही माझ्या, नाहीतर त्यांचं ना हा अचानक मध्ये आणि असं नाव विचारायचं लक्षातच राहिलं नाही माझ्या.
लक्षात अचानक मध्येच बोलले.
तर मित्रांनो इतकं भारी वाटतंय का नाही, लय भारी वाटलं बरं का मला असं. म्हणजे पहिल्यांदा कोणीतरी बोललं ना बाबा तुमचा व्हिडिओ बघतोया,
लाईक करतो.
हा डेली म्हणतो दर म्हणलं ते दररोज व्हिडिओ बघतो तुमचं. तर त्यांना म्हणलं असंच म्हणलं सपोर्ट करत राहावा, असंच प्रेम करत राहावा म्हणलं. तुम्ही पण मित्रांनो असंच प्रेम करताय करत राहावा, लय भारी वाटतंय असं. म्हणजे कोण फॅन फॉलोइंग आपली भेटले का नाही सबस्क्रायबर, लय भारी वाटतंय. तर चालू आहे बघा आता इकडं ऊसाचा रस काढायला, पार्सलच घेणार आहे. आणि मग घरी गेल्यावर मग तुम्हाला समजेलच सगळं मस्तपैकी ओके मध्ये खाणं पिणं ते. तर चला मित्रांनो आता डायरेक्ट घरी भेटू. मग आता म्हणलेलं तिथं पाणीपुरीच्या इथं घरी भेटू, पण नाही आता डायरेक्ट घरी भेटू आपण.
आता बायकोने उसाचा रस पाजायचा म्हणल्यावर
मग काय ऊसाचा रस दिसला का नाही लगेच चला चला तिकडं.
थांबा थांबा काय
काय अवघड आहे.
नवऱ्याशिवाय कोण खायला घालणार? नवऱ्यालाच मागणार ना, दुसरं कोणाला मागणार?
बरोबर आहे की तुझं पण बरोबर आहे की नवऱ्याशिवाय कोण घालणार खायला प्यायला. तर असं द्या.
सासू पण आहेत खायला घालायला, पण आज आमच्या सासू गेल्यात.
हा लय रडत होते मित्रांनो, त्याच्यामुळे म्हणलं चला थांबा तुम्हाला दाखवतो रस कसे काढतात ते. अरे ते इलेक्ट्रिकल आहे बरं का. पहिलं तसं मोटर लावल्यावर कसं भिंगायचं ते आवाज बिवाज ते वेगळंच वाटायचं पहिलं. पण आता काही टेक्नॉलॉजी कुठे गेली सांगू शकत नाही.
तो अर्धा लिटर 25.
अर्धा लिटर चालतंय बघा, अर्धा लिटर पार्सल द्या.
हां, किती? किती?
अर्धा लिटर
अर्धा ही प्यायला द्यायचा का?
नाही नाही पार्सलच.
पार्सल देऊ.
हा हा मित्रांनो बघा अर्धा लिटर घेतलाय 25 रुपयाला. तर म्हटलं आपलं पार्सलच घ्यावं. आणि इकडं आल्यावर हे बघा चिमणू खेळायला बघितलं असेल तुम्ही पाणीपुरी झोपलेले कसे खात होते, लय आगाव आहे.
झोपलेली होती पाणीपुरी खायच्या, पार्सल घेतलं.
तर मित्रांनो चला डायरेक्ट हाय बघा आता जो आता जागा आली काय तुला हा हाय
तोंडात नाही.
लय आगाव आहे. ते जातात बाटली ते धुवून मग काय आपले स्वच्छता असलेले मस्त पैकी हॉटेल भेटेल हाय बघा. ते शेलगाव मध्ये आहे बरं का, खाल शेलगाव मध्ये आहे हॉटेल. या साईडला जय भवानी भगवानगड दिसतं वडापाव त्या साईडला, तिला फेमस वडापाव आहे बरं का. अगोदर तिथं पेट्रोल पंपाच्या वरती होतं, पण आता हे खाली सगळं त्यांनी स्वतःच केलंय. थांबा तुम्हाला दाखवतो. बघा बघू शकता पलीकडलं जय भगवान त्या पेट्रोल पंपाच्या वरच्या साईडला ना, म्हणजे असं भाड्याने होतं ते.
घेतलंय. घरी गेला
आणि आता मस्तपैकी त्यांनी स्वतःच घर बीर जागा बिगा घेऊन
काढू नको.
बघा पार्सल घेतलं मस्तपैकी थंडगार आहे. चला पैसे देतो आणि निघतो आता डायरेक्ट घरी भेटू बरं का मित्रांनो. असंच ब्लॉगला कंटिन्यू करा.
तुला पाणीपुरी नको.
होय, आपण दोघं रस पिऊ. होय, चालतंय की, पिऊ की. बघा, आपण दोघं रस पिऊ, पिऊ की. बस खाली माझी गुडगल आहे रे यार.
हे तुझ्यासाठी नाही रस, मला घेतलं.
तर बघा मित्रांनो, आता बेत चालू आहे इकडं.
पाणीपुरी खायला या मित्रांनो.
या पाणीपुरी खायला बघा, बेत चालू आहे मस्त पैकी. इथं बस ना, इथं म्हणजे बेत चालू आहे मस्त पैकी. बायको बनवून देते, आपण फक्त खायचं काम करायचं. बघा काय काय दिलंय त्याने पार. बघा, गोड हे कसलं आहे? हे गोड आहे, चिंचाचं पाणी आहे.
हा. आणि तिखट आहे ह्याचं मध्यम साईज.
हे तिखट आहे. बटाटा ते मिक्स आहे ह्यात, ह्यामध्ये बटाटा ते मिक्स आहे मित्रांनो. आणि बघा ह्या साईडला बघू शकता, गोलगप्पे, पाणीपुरी, क्यों खाते हो चोरी चोरी, कांदा दे
गोलगप्पे. काय आहे रिया ते? गप्पा आहे गप्पा.
गोलगप्पा. आणि ह्या साईडला ऊसाचा रस. तर मित्रांनो, अशीच आपल्या छोटीशी ट्रिप काहीतरी.
कशी वाटली मित्रांनो सांगा.
हा, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का मित्रांनो.
असंच नवरा फिरायला न्यावा आम्हाला दररोज.
बघा, दररोज असंच फिरायला न्यावं.
मग घरातलं खायलाच नको, मग बाहेरचंच नुसतं.
झाड पण. हा, बघा.
म्हणजे पहिल्यासारखी सवय, मी माझ्या घरी घरातलंच नव्हते खात, बाहेरचंच खात होते सारखं. जसं काम करायचे तसं मी बाहेरचंच खाते. पण इथं आल्या जरा माझं चेंज झाले, घरातलंच खाते आम्ही, बाहेरचं नाही खात.
होय, आपल्या घरावर झाड पण नाही पैशाचं. हा,
मग मी कामाला जाऊ का?
हे कामाला जाते का काय करते? तर मित्रांनो चला तयारी ओके. तर कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये सांगा आणि असंच प्रेम करत राहा तुमच्या भावावर. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.
फोडून थांब.
तर चला मित्रांनो, आजच्या दिवस इथंच, बाय बाय.